नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. गड ढासळू लागला तरीही सारं काही अलबेलच असल्याचं मत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी व्यक्त केलं. भाजपच्या पक्षश्रेष्ठीने माढा लोकसभेसाठी पुन्हा विद्यमान खासदार निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली आहे. राज्यातील नेते म्हणतायत हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय, मात्र जनता आता काय अडाणी राहिली नाही. राज्यातील नेत्यांची शिफारशीशिवाय पक्षश्रेष्ठीचं पान देखील हलत नसतं. आता या झाल्या इतिहास जमा गोष्टी. सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर इच्छुक असणारे मोहिते पाटील यांना तिकीट न मिळाल्याने ते आता बंडखोरीच्या पावित्र्यात उतरले आहेत. त्यांच्या पाठोपाठ फलटणचे रामराजे निंबाळकर ही खासदार निंबाळकरांचा उघडपणे विरोध करतायत. माढा मतदारसंघातील विरोधकांची मोठ बांधण्याचं काम रामराजे निंबाळकर हे करत आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे बंडखोरी करतील असाच मतप्रवाह दिसून येतोय. माळशिरस तालुक्यातील कार्यकर्ते देखील आपला संताप सोशल मीडियावर माढा निंबाळकर पाडा अशा पोस्ट टाकून व्यक्त करतायत. त्यामुळे अकलूजकरांचं बंड निश्चित मानलं जातं. त्याची अनेक कारणं देखील समोर आली आहेत. मागील काही दिवसामध्ये आपण पाहिले तर खासदार निंबाळकर हे माढा मतदारसंघातील मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांना सोडूनच सर्व आमदारांना भेटतात. पत्रकार परिषदेत त्यांचेच आभार मानतात, जिथं कुठेही मोहिते पाटील यांचा उल्लेख केला जात नाही. त्यामुळे खासदार निंबाळकर यांचं असं वागणं म्हणजे एक प्रकारे मोहिते पाटलांना चिडवल्यासारखंच म्हणावे लागेल. परंतु आज या सर्व गोष्टी निंबाळकर यांच्या विरोधात जात आहेत. काल मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर विरोधकांची बैठक झाली. यामध्ये पवारांची तुतारी घ्यायचीच असं ठरलं, पण ही आंदरकी बात असल्यानं गुपित ठेवण्यात आलंय. याच दरम्यान भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले. त्यावेळी त्यांना मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागलं. या झाल्या अकलूजमधील घडामोडी. तिकडे माढामध्ये आमदार शिंदे बंधूंनी खासदार निंबाळकरांना भोजनासाठी आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं. मग ते आग्रहाचं आमंत्रण किंवा विचारमंथन असू शकते. त्यावेळी त्यांना शिवरत्नवरील झालेल्या घडामोडीबाबत विचारण्यात आले. त्यावेळी त्यांनी अगदी बालिशपणे उत्तर दिलं की ते सगळे लोक माझ्याच प्रचारासाठी बैठकीसाठी आले होते. गड ढासळू लागला तरी खासदार निंबाळकर म्हणतायत सारं काही अलबेल आहे. माढा मतदारसंघात बंडखोरी चाललेल्या घडामोडीचा देखील ते विचार करत नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळं पराजयाच्या समुद्रात जहाज बुडण्यासारखंच म्हणावं लागेल.